मित्रांनो नमस्कार. तुम्ही आज आपल्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या चॅनल वरती कुक्कुटपालना आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण स्पिरुलिना कुक्कुटपालन असेल, कुस्ती क्षेत्र असेल, कांदा असेल, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या अपडेट आपण देत असतो. तर आज आपण कुक्कुटपालनासंदर्भात जाणून घेणार आहोत. आज शेती म्हटल्यानंतर आज आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. भारताला कृषी प्रधान देश म्हणून संबोधलं जातं आणि ह्याच देशामध्ये शेतीबरोबर अनेक जोडधंदे डेव्हलप झालेले आहे, दिवसेंदिवस होतात. जसं की पोल्ट्री इंडस्ट्री, मग ती बॉयलर असेल, खूप मोठ्या प्रमाणात बॉयलर इंडस्ट्री फैलावली आहे आज महाराष्ट्रात असेल, देशभरात असेल. आणि त्याच पद्धतीनं कोरोनानंतर कावेरी गावरान ही इंडस्ट्री चा फैलाव झालेला आहे. म्हणजेच कावेरी गावरान ही देशी ब्रीड आणि हे देशी ब्रीड आज एक मुख्य स्रोत म्हणून बरेच शेतकऱ्यांना उत्पन्नाचं साधन झालेलं आहे. महिन्याला 100 पक्षी, 1000 पक्षी, 10,000 पक्षी, 15,000 पक्षी तयार करून विकणारे पण आज फार्मर आहे. या फार्मरांचे व्हिडिओ, आपल्या ब्रीडचे व्हिडिओ, आपण दिलेले चिक्स, हॅचरीचे व्हिडिओ आपण पुढे या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघणार आहोत. पण आज मुख्य व्यवसाय म्हणून कावेरी कुक्कुटपालनाकडे बघितलं जातं. आज गावरांची रोग प्रतिकारक शक्ती आणि त्या तुलनेत कावेरीची प्रतिकार शक्ती आणि वाढती डिमांड, आज चिकनचं मार्केट हे जवळजवळ कावेरी कुक्कुटपालनाने 40% व्यापलेलं आहे. त्याचबरोबर सोनालीचे आपण व्हिडिओ टाकत असतो. सोनालीचे मागे एक आपण व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शन मध्ये तो व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल. तर बरेचसे फार्मर असे 5,000, 10,000, 2,000, 100 पासून आपण छोट्या फार्मर पासून मोठ्यापर्यंत काम करतो. आज महाराष्ट्रामध्ये जिथं गाडी पोहोचेल, जिथं ट्रेनची व्यवस्था आहे तिथपर्यंत आपण चिक्स हे पोहोचवत असतो. दर हप्त्याला आपला हा हॅच निघत असतो. मग त्यामध्ये आपण बॉयलर असेल, सोनाली असेल, कावेरी गावरान असेल, हे तिन्ही प्रकारचे चिक्स आपण सध्या मार्केटला देत असतो. ज्यांना कोणाला माहिती मार्गदर्शन पाहिजे, चिक्स पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करूया. आणि महत्वाचा उद्योग व्यवसाय म्हटला तर नफा तोटा ह्या गोष्टी आल्याच, पण जो कन्सिस्टन्सीनं रेग्युलर धंदा करत राहील तो एक दिवस चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतोय. असे असंख्य फार्मर आहे, व्हिडिओ तुम्ही पुढे बघणार आहात की ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट केलेली आहे, नेटवर्क वाढवलं आहे, कस्टमर वाढवले आणि आज चांगल्या पद्धतीने पैसा कमवत आहेत. गेले एक वर्ष म्हणजे मागचं जर आर्थिक वर्ष बघितलं तर 2024-25 या वर्षामध्ये वर्षभर कावेरीचा रेट हा 150 प्लस ते 200 220 पर्यंत अशा रेंजमध्ये चालला. म्हणजे फार्मर जे कन्सिस्टन्सीने रेग्युलर होते बक्कळ पैसा कमावला. आणि त्याच काही फार्मरचे व्हिडिओ आपण पुढे बघणार आहोत. हॅचरीचा व्हिडिओ आपण 2 मिनिटं बघूया. व्हिडिओला असाच कंटिन्यू करा. पॅरेंट पक्षाचा एक छोटासा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर चिक्स पाहिजे असेल तुम्हाला तर दिलेल्या नंबरवरती आज तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या पद्धतीने व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. धन्यवाद.
हाथों की लकीरों में फकीरी लिखी थी सर. मैंने सालों बैठ के बहुत मेहनत से अपनी तकदीरें बदल दी. आप भी फुर्सत से बैठ जाइए, मेरी तकदीर बदलने में आपको भी सालों लगेंगे.
मित्रांनो, आता आपण हे जे चिक्स आहे कावेरीचे चिक्स बघत आहोत हॅचरीमध्ये. तर हे चिक्स निघालेले आहे. आजची डेट आहे तुमची 14 ऑगस्ट 2025 गुरुवार. आणि हे कावेरीचे चिक्स निघालेले आहे. याचं व्हॅक्सिन करून हे ठेवलेलं आहे. आणि आता हे पाठवण्यासाठी याला बॉक्स ट्रेमध्ये पलटी मारताय. म्हणजे ट्रेमधून हे जे कॅरेट असतात चिक्स वाहतुकीचे, याच्यामध्ये आपण हे पलटी मारतोय. हे बघा आता हे कसे एकदम सदृढ चांगल्या वजनाचे एकदम टणक पक्षी जे एकदम आता हे लोक ऑपरेटर लेबर हे वगैरे डायरेक्ट पलटी मारता. बघा कसं एकदम टणक पिल्लू आहे, वजनात पण चांगला आहे आणि टणक म्हणजे उत्कृष्ट चिक्स हे आपले तयार होतात. आणि याचं ट्रान्सपोर्टेशन आपलं पुणा असेल, नागपूर असेल किंवा मनमाड, नाशिक आजूबाजूच्या एरियामध्ये हे सगळे पोहोचवले जातात. फार्मरचे जसे ऑर्डर असतात त्या पद्धतीने हे डिलिव्हर केले जातात. हे बघा आता एकदम तंदुरुस्त चिक्स. आणि आज कावेरीचं मार्केट दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. आज चिकनच्या मार्केटमध्ये आज जेवढं चिकनचं मार्केट आहे त्यामध्ये कावेरी हे 40% आज खाण्यामध्ये वापर केला जातो. कारण देशी ब्रीड आहे, स्ट्रॉंग आहे, खाण्यासाठी चवदार आहे आणि वाढवण्यासाठी पाळण्यासाठी मरतूक रेशो खूप कमी आहे. आणि इम्युनिटी याची स्ट्रॉंग आहे. हे खाल्ल्याने माणसाची इम्युनिटी स्ट्रॉंग होते, पैशाची इम्युनिटी स्ट्रॉंग होते. अशा पद्धतीने हे एकदम उत्कृष्ट चांगल्या पद्धतीचं ब्रीड डेव्हलप झालेलं आहे आणि याला कावेरी म्हणतात. हे आपले हॅचरीमध्ये हे तयार केलं जातात आणि या माध्यमातून अनेक शेतकरी फार्मर लखपती झालेले आहेत. बघा आता हे किती मोठा फार्म आहे, या फार्ममध्ये किती कॅपॅसिटी मोठी केलेली आहे. बघा आता एक विचार करा तुम्ही, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती असंख्य फार्मर आहेत.
का जे कंटिन्यू बॅच काढतात, कंटिन्यू दर महिन्याला 15 दिवसाला त्यांचं शेड्यूल असतं आणि त्या पद्धतीने ते संगोपन करतात. हे बघा, असा उत्कृष्ट चिक्स आपण दिलेला आहे आणि किती छान पद्धतीने हा पक्षी तयार झालेला आहे. याचा तुरा बघा, वजन बघा, हे कसं छान याचं नियोजन केलेलं आहे. आता बघा, हे शेतकरी म्हणजे या फार्मरांनी खूप छान नियोजन केलेले आहे आणि दर महिन्याला 1000 पक्षी हे टाकत असतात आणि दर महिन्याला विक्री करत असतात. छान असे नियोजन केलेलं आहे. बघा किती सुंदर ब्रीड आहे, रंगीबेरंगी पक्षी आहे, तुरा आहे, एकदम तंदुरुस्त आणि निरोगी पक्षी कशा योग्य पद्धतीने संगोपन केलेलं आहे. तर हे हा तिसरा फार्मर बघा, किती मोठं शेड आहे. यामध्ये नेपाल लाईन सिस्टम केलेलं आहे पूर्ण, म्हणजे योग्य पद्धतीने योग्य संगोपन, योग्य मार्केट. मार्केट काही असू द्या हो, पण माल बनवलं आणि योग्य वजनात आणणं, योग्य संगोपन करणं, योग्य फीड वापरणं, योग्य वेळी लसीकरण करणं, योग्य वेळी मेडिसिन देणं, त्यांची योग्य ते निगा राखणं.
Max vaction first day live.
हे बघा, हा पुढचा फार्म. हे सगळ्या जबाबदाऱ्या आपल्या आहेत. आणि माल आपण बनवला, 10 भेटो, 20 भेटो, 50 भेटो, 100 भेटो, पण रेग्युलर पद्धतीने जर आपण काम केलं तर 100% पैसा हा मिळणार म्हणजे मिळणारच.